विदर्भाची प्राचीन राजधानी व विदर्भाचे पंढरपूर तसेच रुक्मिणी मातेचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे परंपरेनुसार कार्तिक मास सोहळ्यास अकरा नोव्हेंबर पासून प्रारंभ झाला असून चोवीस ते पंचवीस नोव्हेंबर पर्यंत चालणाऱ्या या उत्सवातील दहीहंडीचा कार्यक्रम वीस नोव्हेंबर रोजी होत आहे. श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. गेल्या दोन वर्षापासून कोरोनामुळे मंदिर बंद असताना सुद्धा हजारो भाविकांनी मंदिर परिसरात येऊन दुरून दर्शन घेतले. मात्र यावर्षी शासनाने काही प्रमाणात अटी व शर्तीवर शिथिलता दिल्याने शासकीय निर्देशानुसार नियमांचे पालन करून मंदिर दर्शनाकरिता खुले करण्यात आले व कार्तिक मास उत्सवास प्रारंभ झाला. पुरातन मंदिर व ऐतिहासिक महत्त्व असलेले श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे कार्तिक मास सप्ताह उत्सवानिमित्त असंख्य भाविक भक्त कौंडण्यपूर येथे दाखल होत आहेत. तरी या सप्ताहानिमित्त दैनंदिनी कार्यक्रमामध्ये भागवत, कीर्तन, प्रवचन, भजन, काकड आरती नियमित सुरू असून सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे मंदिर समितीने कळविले आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.